नमस्कार, मी करिश्मा खर्डीकर. आपण पाहतात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यावाणी.
सामाजिक कार्यकर्ते योगेश कुबल आणि जगन्नाथ घोलप यांचा वाढदिवस मित्रमंडळींनी केला उत्साहात साजरा. डोंबिवली पश्चिम उमेशनगरमधील सामाजिक कार्यकर्ते योगेश कुबल यांचा 50वा आणि जगन्नाथ घोलप यांचा 75वा वाढदिवस शिवमाऊली मित्रमंडळी यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक प्रकाशजी भोईर यांनीही त्यांना दोघांनाही शुभेच्छा दिल्या. तसेच सोनल सावंत मॅडम, ज्येष्ठ शिवसैनिक महेंद्र आयरे व इतर सर्व पदाधिकारी यांनीही दोघांनाही भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
आज आमचं शिवमाऊली मित्रमंडळ या परिवारातर्फे आम्ही योगेश कुबल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढचं आयुष्य हे भरभराटीचे जावो आणि त्यांना सर्वांचे आशीर्वाद लाभू दे आणि त्यांची अशीच प्रगती हो. आणि आमचे मार्गदर्शन तानाजी मालुसरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मित्रमंडळ स्थापन केलेलं आहे आणि ते संस्थापक आहे त्या मंडळाचे आणि आमची त्यांच्या पुढच्या वाटचालीची शुभेच्छा आम्ही देत आहोत सगळे.
तसेच घोलप साहेबांचा पण आमचा
घोलप साहेबांचा पण आज वाढदिवस आहे. ते आमचे वरिष्ठ आहेत.
75वा.
75 वाढदिवस त्यांचा आणि कुबलांचा 50वा वाढदिवस आहे. दोघांनाही शुभेच्छा वाढदिवसाच्या.
आज शिवमाऊली मंडळाचे सचिव श्री योगेश कुबल व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्वांना सहकार्य करणारे घोलप साहेब यांचा आज 75वा वाढदिवस आणि योगेश कुबल यांचा 50वा वाढदिवस. त्यानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. त्यांचं भावी आयुष्य सुखासमाधानाचे व आनंदाचे जावे एवढीच मी आमच्या सुरकुंडे परिवारातर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.